<laughs> चल, भागात काहीतरी नवीन आणावं लागते हो. चल, खतरनाक मित्रमंडळ, पहिल्यांदा कोल्हापूरच्या रस्त्यावर गाडी चालवताना आनंद यायचा फील झालाय. काहीतरी वेगळा इथं. तर आपल्या पत्रकार मित्रमैत्रिणी पण आलेले आहेत. Say hi to my blog. हे बघा, हे बघा, दिसतंय दिसतंय, चालू रेकॉर्डिंग चालू आहे, चालू आहे. ही दोघं आहेत बघा, हीच ती दोघं. अरे, मी आत्ता एक नागरिक म्हणून या आंदोलनाला आलेलो, कारण अशा प्रकारच्या आंदोलनात आपण नागरिक म्हणून सहभागी होणं फार गरजेचं आहे. आपलं एक वेगळं मत मांडणं गरजेचं आहे. अनेक वेळा असा रस्ता स्पेशली बनवला जातो. खरं आत्ता रस्त्यांचीच अवस्था अशी आहे की नागरिकांना या अशा प्रकारच्या रस्त्यातून गाडी नेणं ने आण करावं लागतं रोज, आणि त्याच्यामुळं नागरिकांना त्रास होतोय. ॲज अ सिटीजन आपण पण अशा प्रकारच्या आंदोलन आंदोलनांमध्ये भाग घेतला पाहिजे किंवा अशा प्रकारची जास्तीत जास्त आंदोलनं व्हायला पाहिजेत, जेणेकरून प्रशासनाचं याकडे लक्ष जाईल, आणखीन आपल्याला चांगले रस्ते अवेलेबल होतील.
अ, माझं नाव आदित्य पाटील. अशा प्रकारच्या रस्त्यामुळं असं वाटतंय की मला या एरियाचं नाव मौजे ताराबाई पार्क, ग्रामपंचायत कोल्हापूर असं ठेवण्यात यावं. की अशा प्रकारचे आंदोलन कोल्हापूर जिल्ह्यात किंवा इतर जिल्ह्यांमध्ये तसेच महाराष्ट्रामध्येही करण्यात यावेत. जिथं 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 अशा प्रकारचा रोड आहे तिथं डर्ट ट्रॅक स्वरूपात आंदोलन सुरू करावं.
तुम्ही जो शब्द इथं द्याल तो पाळाल अशी आम्ही अपेक्षा करतो. त्या पाळण्यामध्ये काही कसूर जर झाला तर हे आंदोलनाची लाट शहरभर पसरणार, एवढंच मी आपल्याला सांगतो. या सर्व नागरिकांनी घ्यावं हे माझ्यापेक्षा, म्हणजे आपल्याला हे बांधील आहे, प्रशासन आपल्याबरोबर हे करण्यासाठी बांधील आहे, या गोष्टी इथे राहतील.